CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून पैसे घेऊन त्यांचं काम केल्याचा धक्कादायक खुलासा भाजपाचे जिल्हा सचिव अनंता शिंदे यांनी केलाय. विधानसभेमध्ये शिवसेनेचे उमेदवार संजय गायकवाड यांच्या विरोधात काम करण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार जयश्री शेळके यांच्याकडून 1 कोटी रुपये घेतल्याची कबुली अनंता शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत दिली आहे. असाच आरोप आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेस केला होता, तो आज खरा ठरलाय. भाजपाचे जिल्हा सचिव अनंता शिंदे यांनी जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्यावर गंभीर आरोप करत आपल्या पदाचा राजीनामा देऊन शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय.
हे जे काय तुमच्या समोर बोललो लक्षात घ्या. या प्रकरणामध्ये आता हे जे काही व्यवहार झाले असे याच्या कुठल्याही काही पावत्या बनत नसतात. मी माझ्या हे प्रामाणिक इमानदारीनं सांगून राहिलो आणि त्या ठिकाणी मी सांगून याच्याकरता राहिलो की मी स्वतः त्या ठिकाणी पुरावा होतो. आज रोजी मला हे कुठेतरी गैर वाटलं. पैसा हा दुय्यम आहे, पैसा हा आमच्यासाठी काही नव्हता.
निवडणुकीच्या वेळीच गैर वाटलं का तुम्हाला?
नाही, मला पहिल्याच गैर वाटलेलं होतं.
पहिले का समोर आले नाही तुम्ही?
मी व्यवहार वाट पाहत होतो.
ठरवताना आणि पैसे घेताना कोण कोण सोबत होतं?
आता साहेब ठरवताना आता ही बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी हे साहेबासोबत विजयराज शिंदे साहेबासोबत अंदर बसलेले होते, आम्ही स्वतः बाहेरच होतो. आणि त्या ठिकाणी विजयराज शिंदे साहेब आणि ते दोघंच होते ना अंदर.
कायद्याचा धाक नाही का तुम्हाला? जर तुम्ही असा स्पष्ट आरोप करताय की तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकला तर मग
कोण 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 खासदार साहेब होते का?
टाकू शकता ना काय तर आता यामध्ये नाही,
खासदार प्रतापराव जाधव होते का? कोण होतं मग लोकसभेच्या वेळेस?
बरं, आता तुम्ही शिवसेनेत आले, तुम्हाला आमदार संजय गायकवाड यांनी काही प्रलोभन दिले आहे?
ते नाही म्हणताय, नाही म्हणताय ना, पण ते
नाही, असं कसल्याही प्रकारचं प्रलोभन मला मिळालेलं नाही संजूभाऊकडून. आणि मी स्वतः संजूभाऊंना भेटून मी त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली की भाऊ मला हे कुठेतरी गैर वाटतंय, हा जो आपल्या विधानसभेवर आपल्या जनतेवर हा अन्यायच एक प्रकारचा, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये हे लोक हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करून राहिले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मला दिसत नाहीये, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
नाही, पण तुम्ही हा विषय एकटा करू शकले असते ना, संजू भाऊच्याच भरोश्यावर हा विषय तुम्ही का करता?
आपल्यासोबत कोण कोण येणार आहे परत?
माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीची निष्ठावंत जी जी टीम आहे आणि आजही संघ आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ता संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत जोडलेलाच आहे, हे त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि भाऊने सुद्धा हा शब्द वापरलेला आहे की आताचे जे आलेले उपरे, ही खरी गोष्ट आहे, आताचे जे उपरे हे स्वार्थ साधू आहे, संधी साधू लोक आहेत, यांना कुठेतरी आपलं राजकारण करू वाटते, असे लोक आज भाजपच्या हातात mahavikas aghadi सोबत
हातावर किती पैसे घेतले?
रुपये 1 करोड रुपये आम्ही घेतले जयश्री शेळके यांच्या त्या उमेदवाराकडून विधानसभेच्या वेळी. आणि त्यावेळी सो अँड सो म्हणजे मला वाटतं 10-12% रक्कम आम्ही वाटली असेल, त्यात मलाही मिळाले, एखादा लाख रुपये माझ्या हातात मिळाले आणि मी ते सुद्धा खर्च केले आणि आम्ही विरोधातच काम केलं.
वाटायला मिळाले.
तुमच्यासोबत कोण कोण होते 1 करोड घ्यासाठी?
सगळं सांगणं कुठल्या बाबाच्या घरी डील झाली, कोण कोण
सांगा ना.
मी होतो.
तुम्ही आता एवढं जाहीर केलं सगळं बाकीचं
आहे ना.
हो, आता एवढं जाहीर केलं, अजून तो छोटासा जाहीर करून टाकतो.
बोला.
या वरील प्रकरणामध्ये आता जे आमचे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांनी विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत बोलणं करून त्यांनी त्यांची बैठक लावली. ही बैठक आपल्या अजिंठा रोडवर एका ठिकाणी हॉटेलवर एखाद्या महाराजाच्या घरी झाली आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरलं की काहीतरी आम्हाला अमाऊंट द्यावी लागेल. तर त्यामुळं मला असं वाटतं 1 करोड रुपये घेतले होते. 1 करोड रुपये आता ते बॅगात आम्ही काही खोलून पाहिले नाही, पण 1 करोड रुपये होते.
नाही, 1 करोड घेतले. आता तुम्ही सांगितलं की थोडेफार खर्च केले, बाकीचे पैसे कोण ठेवले?
बाकी त्यांनीच ठेवले ना, शिंदे साहेबांनी.
कोणी ठेवले? नाव सांगा.
आणि
मंडळी, विधानसभेच्या वेळी 1 करोड रुपयाचा आमची डील झाली होती. 1 करोड रुपये आम्ही कॅश घेतले. 1 करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले. विजयराज शिंदे साहेबांच्या घरी. आता माझे साहेब तेच होते ना.
नाही तर त्यांचं नाव घ्या, नाव घ्या ना.
नाव घ्या, नाव.
विजयराज शिंदे साहेबांच्या घरी 1 करोड रुपये पोहोचवले. त्यातले 10 ते 12%, 15% रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं नाही. आता त्यांनी सांगताना त्यांना पाकिट बंद होतं.
बरं, लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रतापराव जाधव यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर Chikhli ची सॉरी मेकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली. त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं. आता काय हर एक गोष्टीला काहीतरी दुजोरा लागतो. मी त्या टीममध्ये सोबत होतो.
चंद्रकांत बर्दे होते सोबत?
आता साहेब, आमची टीम आहे ती भारतीय जनता पार्टी.
टीम मध्ये सदस्यांचे नाव सांगा. नाव सांगा.
माझ्या टीममध्ये सर्वांची नाव सांगा.
सांगा.
माझी जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे त्यात जिल्हाध्यक्ष आहे, त्यात जिल्हा उपाध्यक्ष आहे, मी स्वतः जिल्हा सचिव आहे, त्यामध्ये आमचे जिल्हा सरचिटणीस आहे. ही आमची पूर्ण टीम आहे ना. ज्या ज्या पक्षामध्ये मी काम केलं, आज 6 वर्षापासून मी त्या लोकांसोबत एकनिष्ठमध्ये राहिलो. मी भारतीय जनता पार्टीत माझं काम इमाने इतबारे केलं, प्रामाणिकपणे काम केलं. शहराध्यक्ष असताना माझ्यावर अन्याय झाला, मी त्या अन्यायाला वाचा फोडली. माझ्यावर पेपरबाजी सुद्धा या लोकांनी केली, तरी सुद्धा मी डगमगलो नाही, मी माझं काम करत राहिलो.
बर्दे सोबत राहणारे तिकडे इकडे येणारे.
विजयराज शिंदेची टीम तुम्ही म्हणता, विजयराज शिंदेची टीम ही भाजपची टीम होती की तोडीची टीम होती?
भाजपची टीम.
मग तुम्ही तोडीचे उदाहरण सांगा.
भाजपची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
तुम्ही उदाहरण
भारतीय जनता पार्टीची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.